जय श्रीकृष्ण. आज आपण भगवद्गीतेच्या अध्याय 7 ज्ञान विज्ञान योगातील श्लोक 21, 22 आणि 23 यांचा सुंदर अर्थ जाणून घेणार आहोत. या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगतात, भक्ती कोणत्याही रूपात असो, त्या भक्तीची शक्ती आणि फल दोन्हीही परमेश्वराकडूनच येतात. चला तर मग या तीनही श्लोकांतील दिव्य ज्ञान आपण समजून घेऊया. त्यातील श्लोक 21वा, यो यो या या तनु भक्ता श्रद्धया चितु मिच्छति तस्य तस्यांचला श्रद्धा तामेव विद्याम्यहम. मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो, तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पण करू शकतो. तात्पर्य काय, तर परमेश्वराने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेले आहे. म्हणून जर मनुष्याला भौतिक सुखोपभोग प्राप्त करण्याची इच्छा असेल आणि खरोखर अशा सुविधा जर त्याला भौतिक देवतांकडून प्राप्त करून घ्यायची इच्छा असेल, तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा रूपाने स्थित असलेले भगवंत त्या मनुष्याची इच्छा जाणून त्याला सुविधा प्राप्त करून देतात. सर्व जीवांचे परमपिता या नात्याने भगवंत जीवाच्या स्वातंत्र्यामध्ये हस्तक्षेप करत नाहीत. उलट ते प्रत्येक जीवाला सर्व सुविधा उपलब्ध करून देतात, जेणेकरून प्रत्येक जीव आपल्या भौतिक इच्छांची पूर्ती करू शकेल. यावरती कोणी विचारेल की सर्व शक्तिमान भगवंत भौतिक सुखभोग घेण्यासाठी जीवांना सर्व सुविधा उपलब्ध करून देऊन त्यांना मायेच्या जंजाळात का पडू देतात? या प्रश्नाचे उत्तर असे आहे की जीवाच्या ठाई परमात्मा रूपाने स्थित असणाऱ्या भगवंतांनी जर अशा सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत तर जीवाच्या स्वातंत्र्याला काहीही अर्थ राहत नाही. म्हणून भगवंत प्रत्येकाला पूर्ण स्वातंत्र्य देऊन त्याला जे आवडेल ते प्रदान करतात. परंतु त्यांचा अंतिम उपदेश आपल्याला भगवद्गीतेमध्ये आढळतो आणि तो असा आहे की मनुष्याने इतर सर्व कार्यांचा त्याग करून त्यांना पूर्णपणे शरण गेले पाहिजे. त्यामुळेच मनुष्य हा सुखी होऊ शकतो.
जीव आणि देवदेवता असे दोघेही भगवंताच्या इच्छेच्या अधीन आहेत. म्हणून जीव हा स्वतःच्या इच्छेने देवतांची आराधना करू शकत नाही. तसेच भगवंताच्या इच्छेवाचून देवता कोणता वर प्राप्त करू शकत नाहीत. असे सांगितले जाते की भगवंताच्या इच्छेविना गवताचे पातेही हलत नाही. वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे सामान्यतः भौतिक जगामध्ये पीडित झालेले लोक देवांकडे जातात. मनुष्याला जर विशिष्ट गोष्टींची आवश्यकता असेल तर तो त्यानुसार विशिष्ट देवतेची उपासना करू शकतो. उदाहरणार्थ, रोगी मनुष्य सूर्यदेवतेची उपासना करू शकतो. विद्यार्जन करण्याची इच्छा असणारा मनुष्य सरस्वती देवीची उपासना करू शकतो आणि सुंदर पत्नी प्राप्त करण्याची इच्छा असणारा मनुष्य भगवान शंकरांची अर्धांगिनी उमादेवीची उपासना करू शकतो. त्याप्रमाणे वैदिक शास्त्रांमध्ये विविध देवदेवतांनुसार विविध प्रकारचे उपासना विधी सांगण्यात आलेले आहेत. जीवाला विशिष्ट सुखोपभोग घ्यायचा असल्या कारणाने भगवंत त्या जीवाला विशिष्ट देवतेकडून अपेक्षित वर प्राप्त करून घेण्यासाठी प्रबळ इच्छेने प्रेरित करतात. त्याप्रमाणे जीव अभिष्ट वर प्राप्त करून घेण्यामध्ये यशस्वी होतो. विशिष्ट देवतांप्रित्यर्थ असणारा जीवाचा विशिष्ट पूजाभावही भगवंत नियोजित करत असतात. अशा प्रकारचा भाव देवता सुद्धा जीवामध्ये निर्माण करू शकत नाही. परंतु पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण सर्वांच्या अंतर्यामी उपस्थित असणारे परमात्मा असल्यामुळे ते मनुष्याला विशिष्ट देवतेची उपासना करण्याची प्रेरणा देतात. वस्तुतः देवदेवता म्हणजे भगवंतांच्या विराट रूपी शरीराचे निरनिराळे भाग आहेत आणि म्हणून त्यांना स्वातंत्र्य नसते. वेदांमध्ये सांगण्यात आले आहे की भगवंत हा परमात्मा रूपाने देवदेवतांच्याही हृदयामध्ये स्थित आहेत. म्हणून ते देवदेवतांद्वारे जीवाच्या इच्छा पूर्ण करण्याची व्यवस्था करतात. परंतु जीव आणि देवता दोघेही भगवंताच्या इच्छेवर विसंबून आहेत. जीव आणि देवता हे स्वतंत्र नाहीत. 22वा श्लोक. स तया श्रद्धया युक्तस्तस्याराधनमीहते लभते च तथा कामान्मयेव विहितान्हि तात. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो, परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करतो. तात्पर्य, भगवंताच्या अनुमती वाचून देवता आपल्या भक्तांना वरदान देऊ शकत नाहीत. अखिल अस्तित्वाचे स्वामी भगवंत आहेत. याचे विस्मरण जीवाला होऊ शकते, परंतु देवतांना होत नाही. म्हणून देवतांची उपासना आणि लाभेच्छांची प्राप्ती हे देवतांमुळे होत नाही, तर भगवंतांच्या अनुमती आणि व्यवस्थेमुळे होत असते. अल्पज्ञानी जीवाला याचे ज्ञान नसते, म्हणून तो लाभ प्राप्तीकरता मूर्खपणाने देवतांकडे जातो. शुद्ध भगवत भक्ताला मात्र एखाद्या गोष्टीची आवश्यकता भासते तेव्हा तो भगवंताकडेच याचना करतो. तथापि लाभप्राप्तीची इच्छा करणे हे शुद्ध भक्ताचे लक्षण नव्हे. सामान्यतः जीव देवतांना शरण जातो, कारण तो आपल्या कामवासनांची तृप्ती करण्यामध्ये अत्यंत आसक्त झालेला असतो. असे घडण्याचे कारण म्हणजे जीव अयोग्य गोष्टींची इच्छा करतो आणि भगवंत स्वतः अशा प्रकारची इच्छा तृप्त करत नाही. चैतन्य चरितामृतात म्हटलेले आहे की जो मनुष्य भगवंतांची आराधना करतो आणि त्याच वेळी विषय भोगाची इच्छा करतो, त्याच्या इच्छा परस्पर विरोधी किंवा विसंगत आहेत. भगवंतांची भक्तिमय सेवा आणि देवतांची उपासना ही एकाच स्तरावर असू शकत नाही, कारण देवतांची उपासना ही भौतिक आहे, तर भगवंतांची भक्तिमय सेवा पूर्णपणे आध्यात्मिक आहे. भगवत धामामध्ये परत जाऊ इच्छिणाऱ्या जीवासाठी भौतिक इच्छा विघ्नकारी असतात. म्हणून अल्पबुद्धी जीवांना इच्छित असलेले भौतिक लाभ विशुद्ध भगवत भक्ताला प्रदान करण्यात येत नाही, कारण असे इच्छित लाभ प्राप्त झाल्यामुळे अल्पबुद्धी जीव भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होण्यापेक्षा प्राकृत जगातील देवदेवतांची उपासना करण्यास अधिक महत्त्व देतात. श्लोक 23वा. अंतवतु फलम तेषां तद्भवल्य मेधसाम देवान देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि. अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित तथा अनित्य असतात. देवतांचे उपासक देवलोकाची प्राप्ती करतात, पण माझे भक्त माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. तात्पर्य, भगवद्गीतेवरील काही भाष्यकार म्हणतात की देवतांची उपासना करणाऱ्या मनुष्याला भगवत प्राप्ती होऊ शकते. तथापि या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की देवतांचे उपासक निरनिराळ्या देवता स्थित असलेल्या निरनिराळ्या देवलोकांची प्राप्ती करतात. उदाहरणार्थ, सूर्याचा उपासक सूर्यलोकाची प्राप्ती करतो किंवा चंद्रोपासक चंद्रलोकाची प्राप्ती करतो. त्याचप्रमाणे जर कोणाला इंद्रासारख्या देवतेची उपासना करण्याची इच्छा असेल तर त्याला त्या विशिष्ट देवलोकाची प्राप्ती होते. कोणत्याही देवतेची उपासना केल्याने मनुष्याला भगवंताची प्राप्ती होते असे नाही. ही गोष्ट या ठिकाणी नाकारण्यात आलेली आहे, कारण या श्लोकात स्पष्टपणे म्हटल्याप्रमाणे देवोपासक भौतिक जगतातील निरनिराळ्या देवलोकात जातात, तर भगवत भक्त प्रत्यक्ष भगवतधामाची प्राप्ती करतात. या ठिकाणी असा विषय उपस्थित केला जाऊ शकतो की जर देवता म्हणजे भगवंतांच्या शरीराचे विविध अवयव आहेत, तर देवतांची उपासना केल्याने भगवंतांची प्राप्ती झाली पाहिजे. वस्तुतः देवोपासक अल्पबुद्धी आहेत, कारण शरीराच्या कोणत्याही भागाला अन्नाचा पुरवठा केला पाहिजे हे त्यांना माहीत नसते. त्यांच्यापैकी काही लोक इतके मूर्ख असतात की ते म्हणतात शरीराला अनेक भाग असतात आणि त्यांना अन्न पुरवठा करण्यासाठी अनेक मार्ग असतात. पण हे उत्तर समर्पक नाही. कान आणि डोळ्यांद्वारे कोणी शरीराला अन्न पुरवठा करू शकतो का? या मूर्खांना माहीत नसते की देवता म्हणजे भगवंतांच्या विराट शरीराचे निरनिराळे अवयव आहेत. अज्ञानामुळे त्यांना वाटते की प्रत्येक देव म्हणजे एक निराळा ईश्वरच आहे आणि तो परमेश्वराचा प्रतिस्पर्धी आहे. केवळ देवताच भगवंतांचे अंश आहेत असे नाही, तर सामान्य जीवसुद्धा भगवंतांचे अंश आहेत. श्रीमद भागवतात सांगण्यात आलेले आहे की ब्राह्मण भगवंतांच्या मस्तकाच्या स्थानी आहेत, क्षत्रिय हे बाहू आहेत आणि वैश्य हे कटी आणि शूद्र हे पाय आहेत. आणि हे सर्वजण विविध कार्य करतात. जीव आणि देवता दोघेही भगवंतांचेच अंश आहेत हे मनुष्याने जाणले तर त्यांचे ज्ञान हे परिपूर्ण ज्ञान आहे.
हे ज्ञान प्राप्त न झालेल्या मनुष्याला देवदेवता निवास करणाऱ्या विविध लोकांची प्राप्ती होते. भगवत भक्त प्राप्त करत असलेल्या गतीप्रमाणे ही गती श्रेष्ठ नसते. देवतांकडून प्राप्त झालेले वर अनित्य असतात, कारण या भौतिक जगतातील लोक, देवदेवता आणि त्यांचे उपासक हे सर्वच नश्वर असतात. म्हणून या श्लोकामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की देवतांची उपासना करून प्राप्त झालेले सर्व लाभ हे क्षणभंगूर असतात आणि यास्तव
अशी उपासना केवळ अल्पबुद्धी जीवच करतात. कृष्ण भावनेद्वारे भगवत भक्तीमध्ये युक्त झालेल्या विशुद्ध भक्ताला सच्चिदानंद जीवन प्राप्त होते. म्हणून त्याने प्राप्त केलेला लाभ हा देवतेच्या साधारण उपासकाने प्राप्त केलेल्या लाभाहून अत्यंत भिन्न असतो. भगवंत अनंत आहेत, त्यांची करुणा कृपा अपार आहे. यास्तव भगवंताची आपल्या शुद्ध भक्तांवर निस्सीम कृपा असते.
या तीन श्लोकांमधून आपण हे शिकलो की श्रद्धा, भक्ती आणि फल हे सर्व परमेश्वराच्याच अधीन आहे. देवता पूजेचे फल हे मर्यादित असते, पण जे भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतात त्यांना शाश्वत परमपद प्राप्त होते. म्हणून आपल्याला प्रत्येक कृतीमध्ये, प्रत्येक भक्तीमध्ये परमेश्वरावरील प्रेम आणि समर्पण ठेवायला हवे. जय श्रीकृष्ण. जर तुम्हाला हा अर्थ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनेल सबस्क्राईब करा आणि पुढील अध्यायासाठी जोडलेले रहा. धन्यवाद.